माझा मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय भीम. अरे म्हणा बाबा हो. या ठिकाणी आमची आजी केसराबाई केरुजी आढाव यांना प्रथम भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून मी माझ्या गीतास सुरुवात करत आहे. लक्ष असावं. या माझ्या आजी केसराबाई यांची मुलं काय म्हणतात बघा, त्या गीतातून सादर करत आहे. लक्ष असावं. जपले आम्हाला जीवाच्या पल्याड, जपले आम्हाला जीवाच्या पल्याड, तूच दुनिया दावली गाई, तूच दुनिया दावली, पण आता सोडून गेली आम्हा माऊली. या ठिकाणी जगन्नाथ आढाव ॲडव्होकेट या दादांनी सुद्धा मला एक शंभर रुपये नसून एक एक लाखाचे बक्षीस समजून मला पुरस्कृत केल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. तसेच माझे गुरुवर्य अर्जुनजी खरात या ठिकाणी उपस्थित आहे, यांच्या चरणी मी नतमस्तक होऊन या गाण्याला सुरुवात करत आहे. आणि त्यांचं म्हणणं काय आहे बघा. जपले आम्हाला जीवाच्या पल्याड,
जपले आम्हाला जीवाच्या पल्याड, जपले आम्हाला जीवाच्या पल्याड,
तुझी दुनिया दावली गाई, दुनिया जावली, आता सोडून गेली आम्हा माऊली,
आता सोडून गेली आम्हा माऊली, आता सोडून गेली आम्हा माऊली, आता सोडून गेली आम्हा माऊली.
जीवन भर तू सोशील त्रास, जीवन भर तू सोशील त्रास, चिल्या पिल्याना भरविला घास,
चिल्या पिल्याना भरविला घास, चिल्या पिल्याना भरविला घास.
जीवन भर तू सोशील त्रास, जीवन भर तू सोशील त्रास, चिल्या पिल्याना भरविला घास,
चिल्या पिल्याना भरविला घास, चिल्या पिल्याना भरविला घास.
तू मम सागर माये सागर, तू मम सागर माये सागर, तुझ होती सावली गाई, तुझ होती सावली, आता सोडून गेली आम्हा,
गेली आम्हा माऊली, आता सोडून गेली आम्हा माऊली.
लहानपणापासून आई आपल्या जीवनात काय काय कामं करते, काय काय आपल्यासाठी करते, सदर गिना सदर सदर गिरा गीतामध्ये मी लिहिलेलं आहे. मी स्वतः माझं गीत आहे, लक्ष असावं. कडा खांद्यावर वागविलेस तू, कडा खांद्यावर वागविलेस, भुकी राहून प्रसंगा भागविलेस तू,
भुकी राहून प्रसंगा भागविलेस तू, भुकी राहून प्रसंगा भागविलेस तू.
कडा खांद्यावर वागविलेस तू, कडा खांद्यावर वागविलेस, भुकी राहून प्रसंगा भागविलेस तू. ॲडव्होकेट आमचे दादा एडवोकेट रमेश आढाव व अलकानंदा कुंठे यांच्याकडून या गीतास धम्मदान आलेलं आहे, त्यांचा मी ऋणी आहे. त्यांचं काय म्हणणं आहे बघा. कडा खांद्यावर कडा खांद्यावर वागविलेस तू, कडा खांद्यावर वागविलेस तू, भुकी राहून प्रसंगा भागविलेस तू,
भुकी राहून प्रसंगा भागविलेस तू, भुकी राहून प्रसंगा भागविलेस तू.
बाळे तुझे तू खेळविताना, बाळे तुझे तू खेळविताना, झालीस तू बाहुली गाई, झालीस तू बाहुली, पण आता सोडून गेली आम्हा माऊली.
आता सोडून गेली आम्हा माऊली, आता सोडून गेली आम्हा माऊली, आता सोडून गेली आम्हा माऊली.
झोपविताना तू अंगाई गाई, झोपविताना तू अंगाई गाई, अंगाई तुझी आता कामी येत नाही,
अंगाई तुझी आता कामी येत नाही, अंगाई तुझी आता कामी येत नाही.
झोपविताना तू अंगाई गाई, झोपविताना तू अंगाई गाई, अंगाई तुझी आता कामी येत नाही,
अंगाई तुझी आता कामी येत नाही, अंगाई तुझी आता कामी येत नाही.
मम मायेचा फिरवून हात, मम मायेचा फिरवून हात, माया लावली गाई, माया लावली, आता सोडून गेली आम्हा माऊली.
आता सोडून गेली आम्हा माऊली, आता सोडून गेली आम्हा माऊली.
या गीताच्या शेवटी मी पामार सोमीनाथ गडवे काय लिहिले बघा. आठवण येता तुझी ग आई, आठवण येता तुझी ग आई, अश्रुधारा आवरत नाही,
अश्रुधारा आवरत नाही, अश्रुधारा आवरत नाही.
आठवण येता तुझी ग आई, आठवण येता तुझी ग आई, अश्रुधारा आवरत नाही.
अश्रुधारा आवरत नाही, अश्रुधारा आवरत नाही.
सोमीनाथ सर्व तुझी सोमीनाथ सर्व तुझी, ममती तुझ्या पावली गाय, ममती तुझ्या पावली, आता सोडून गेली आम्हा माऊली,
आता सोडून गेली आम्हा माऊली, आता सोडून गेली आम्हा माऊली,
जपले आम्हाला जीवाच्या पल्याड, जपले आम्हाला जीवाच्या पल्याड, तुझी दुनिया दावली गाय, तुझी दुनिया दावली, आता सोडून गेली आम्हा,
आता सोडून गेली आम्हा माऊली, आता सोडून गेली आम्हा माऊली, आता सोडून गेली आम्हा माऊली, आता सोडून गेली आम्हा माऊली.
धन्यवाद.
छान छान. आणि हे दोन्ही जे बस बाजूला बसलेले आहेत हे माझे एकमेव शिष्य सोमीनाथ गडवे. चांगले माझ्याकडे तयार झाले असते, परंतु शेतीच्या कामामध्ये गावी अडकलेत आणि त्यांची गायकी थोडीशी अपूर्ण राहिलेली आहे, परंतु थोडंफार प्रयत्न चालू आहेत. सोमीनाथ गडवे, त्याचबरोबर बाजूला माझे दुसरे शिष्य, त्यांचेच छोटे बंधू सूरज गडवे हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि तमाम कलावंतांना जे आपल्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केलेलं आहे, म्हणजे कैद केलेलं आहे, हां, आणि सर्व कलावंतांना प्रसिद्ध केलेलं आहे त्यांच्या मीडियाच्या माध्यमातून. असे आपले विश्वास डी vishwas D gaikwad. कधीही आपण चॅनलला नाव जेव्हा सर्च कराल त्यांच्या यूट्यूबला, तर vishwas D gaikwad हे नाव सर्च करायचं, सर्वचे सर्व कलावंत त्याच्यामध्ये येतील. हां, ते देखील या आज या कार्यक्रमाला, हा कार्यक्रम पूर्ण त्यांच्या चॅनलला कैद होत आहे, कॅप्चर होत आहे. हां, त्यांचे देखील या ठिकाणी आभार आभार व्यक्त करत आहे. त्याचबरोबर बाजूला जो साऊंड आहे हा अवघा छोटासा साऊंड आहे तुम्हाला दिसायला, परंतु ट्रक भरून त्यांच्याकडे साऊंड आहे. ट्रक भरून कितीतरी दोन चार ट्रक भरून निघतील. पनवेलला वेगळाच, इकडे मुलुंडला वेगळाच, आणि सतत आम्ही सोबत असतो. असे आपले शैलेशजी भोसले साहेब ते देखील आज माझ्या विनंतीपोटी आलेले आहेत आणि त्यांचे देखील या ठिकाणी आभार व्यक्त करत आहे. इकडे बाजूला मगाशी मी परिचय केला, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गीतकार आनंद शिंदेंनी अनेक गाणे गायले ज्यांचे, चंद्रकांतजी निर्भवने त्यांचे सुपुत्र अश्विनजी निर्भवने सिने पार्श्वगायक आहेत, आग्रापोटी आलेले आहेत, त्यांचे देखील या ठिकाणी मी माझ्या वतीने आभार व्यक्त करत आहे, आढाव साहेबांच्या वतीने आभार व्यक्त करत आहेत. बरेचसे कलावंत येथील येणार आहेत, तेव्हा या ठिकाणी अश्विन राजगुरू अश्विनी राजगुरू आलेली आहे, अष्टशिला बनसोडे देखील आलेले आहेत, संदीप यादव देखील आले आहेत. त्याचप्रमाणे जालन्यावरून आपले साळवे साहेब ते देखील आलेले आहेत. मगाशी कोणाचं नाव सांगितलं त्या गायिका? वैशाली वैशाली गंगा तिवरे त्या जालन्यावरून आलेले आहेत, त्यांना देखील या ठिकाणी गाण्याची संधी मिळणार आहे. विजयाताई कांबळे आणि या समोर बसलेले जे आहेत आढाव साहेब, ॲडव्होकेट जगन्नाथजी आढाव, अतिशय त्यांच्या जीवातल्या आहेत, त्या जीवाभावातल्या आहेत. आणि त्याचबरोबर हिवाळे साहेबांच्या देखील त्या जीवाभावातल्याच आहेत, बरोबर की नाही? हां. आणि ज्यांचे कोणाचे नाव राहिले असतील क्षमा असावी. इकडे बाजूला माझे बंधू प्रल्हादजी आढाव देखील आहेत, चांगले ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांनी स्वतःची पतपिढी देखील.